हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवत आहे चिल्ली ब्रेड मंचूरियन रेसिपी, जी फटाफट बनवून तयार होते आणि टेस्ट इतका भारी असतो, जसं की आपण बाहेरून मंचुरियन आणतात ना त्या प्रकारेच असतो. जास्त काही सामान लागत नाही, घरातल्या बेसिकचे सामाननेच तयार होते आणि म्हणजे वाटलंच नव्हतं की ब्रेडने इतकी यम्मी रेसिपीसुद्धा बनवून तयार होऊ शकते. आता सध्या मुलांच्या सुट्ट्या चालू आहेत, तर हमेशा काय बनवून द्यायचं, हमेशाच त्यांना भूक लागत असते, अख्खा दिवस भूक लागत असते, तर काय बनवून द्यायचं. तर आपल्या घरी तसे ब्रेड असतातच ठेवलेले, उरलेले ब्रेड असतातच, तर त्याच ब्रेडने आपण ही रेसिपी बनवून तयार करणार आहोत. तर इथे मी घेतलेले आहेत 5-6 ब्रेड, ते आता आपण कट करून घेणार आहोत. 4 भागमध्ये मी कट करत आहे. तुम्हाला जर कडा काढायचे असतील तर तुम्ही कडा काढू शकता, पण इथे मी कडा काढलेल्या नाही आहेत, हे बघा. तर आता सर्व ब्रेड आपण असेच 4 भागमध्ये कट करून घेणार आहोत. वाटलं नव्हतं की ब्रेडने इतकी छान रेसिपीसुद्धा बनवू शकते, म्हणजे काहीच सामान जास्त लागत नाही, घरी तर ब्रेड पडलेलेच असतात आणि थोडेसे भाज्या तर असतातच, त्यांनीच ही रेसिपी मस्त बनवून तयार होते. तर आता इथे सर्व मी ब्रेड असे कट करून घेतलेले आहेत, हे बघा 4 भागमध्ये कट केलेले आहेत. हे आता आपल्याला टोस्ट करून घ्यायचे आहेत, म्हणजे थोडेसे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे कसं रेसिपी बनवताना ते तुटणार नाहीत. तर हे बघा, आता सर्व ब्रेड मी कट करून घेतलेले आहेत. त्या अगोदर काय करायचं आहे, आपल्याला कांदा, सिमला मिरची वगैरे कट करून घ्यायची आहे. तर कांदे एकदम बारीक कट करायचे आहेत, म्हणून मी इथे हे ग्रेटर घेतलेलं आहे. म्हणजे आमची इथे यात्रा होती, ते यात्रेतलं मी घेतलं होतं. ते ग्रेटरने काय होते, कांदे कुठलीही म्हणजे भाजी एकदम बारीक बारीक कट होते. तर इथे मी आता अगोदर मोठे मोठेच म्हणजे मोठ्या स्लाईसमध्येच कट करत आहे कांदा आणि आता ग्रेटरमध्ये ॲड करणार आहे. ग्रेटरने छान असं एकदम बारीक होते, म्हणजे एकदम आपल्याला फाईन सांगतात ना, फाईन कांदा कट करा, एकदम बारीक कांदा कट करा, तर त्याने एकदम छान असं बारीक कांदा कट होतो. तर हे बघा, वेळेची सुद्धा बचत, आपल्याला एकदम घाई असली तर हे ग्रेटरने खूप म्हणजे आपल्याला मदत होते बारीक बारीक कट करायला. तर हे बघा, सर्व आता मी कांदे असेच बारीक कट करणार आहे. तर आता इथे मी 2 कांदे, मोठे कांदे घेतले होते, हे बघा छान असे बारीक झालेले आहेत. अर्धी सिमला मिरची घेतली होती, अर्धा टॅमॅटो, लसूण, मिरची आणि अद्रक बारीक कट करून घेतलेला आहे. तुम्ही लहान मुलांसाठी बनवणार असेल तर मिरची थोडी कमी जास्त करू शकता, ठीक आहे. मी इथे 4 मिरच्या घेतल्या होत्या, हिरवी मिरची, ठीक आहे. आता इथे मी घेतलेले आहे एक नॉनस्टिक कढई, त्यामध्ये ॲड करत आहे बटर. तुम्ही बटर नाही ॲड केलं तरी चालेल, तुम्ही तेलामध्ये सुद्धा फ्राय करू शकता, नाहीतर तुपामध्ये सुद्धा फ्राय करू शकता, पण बटरने कसं छान फ्लेवर येतो, मग मी थोडंसं बटर घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये आता हे आपल्याला मीडियम गॅसवर हे ब्रेड टोस्ट करून घ्यायचे आहेत, म्हणजे थोडेसे कडक करून घ्यायचे आहेत, ठीक आहे. म्हणजे रेसिपी बनवताना ते फुटणार नाहीत. तर आता हे बघा, थोडेसे असे मी टोस्ट करून घेतलेले आहेत, छान असे कडक झालेले आहेत. हे आता काढून घ्यायचे आहेत. आणि सेम कढईमध्ये मी आता थोडंसं अजून बटर ॲड करत आहे आणि थोडंसं तेल ॲड करत आहे. तुम्ही नुसते बटरने सुद्धा बनवलं तरी चालेल, नुसते तेलाने सुद्धा बनवलं तरी चालेल आणि नुसतं तुपाने बनवलं तरी चालेल, ठीक आहे.
आता ह्यामध्ये मी आता अगोदर ॲड करत आहे मिरची, लसूण आणि अद्रक. थोडंसं गॅस मीडियम गॅस ठेवायचा आणि आता हे छान असं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं खरपूस भाजून घ्यायचं आहे लसूण मिरची वगैरे. 1 मिनटापर्यंत मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे. आणि आता त्यामध्ये ॲड करायचं आहे कांदा. छान असा बारीक झालेला आहे कांदा, तो सुद्धा आता 1 मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे. छान गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा एकदम छान नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे बघा, आता काय करायचं, त्यामध्ये ॲड करायचं आहे टॅमॅटो. आपला अर्धा टॅमॅटो कट करून ठेवला होता ना मी, तो सुद्धा ॲड करायचा आहे. आता 1 मिनटं पुन्हा शिजवू द्यायचा आहे. टॅमॅटो आता नरम करून घ्यायचा आहे. आता काय करायचं, थोडेसे मसाले ॲड करायचे आहेत, म्हणजे जो आपला भाजीचा मसाला असतो ना, थोडंसं तिखट बनवण्यासाठी, आणि थोडीशी हळद, थोडंसं म्हणजे मोजकंच एक छोटा चमचा इतका. आणि 30 ते 40 सेकंदापर्यंत हे मसाले फिरवून घ्यायचे आहेत तेलामध्ये. आता लास्टमध्ये ॲड करायचे सिमला मिरची. सिमला मिरची जास्त शिजवायची नाही आहे, ठीक आहे. सिमला मिरची थोडीशी क्रंचीच राहायला हवी, म्हणजे जसं आपण बाहेरून मंचुरियन आणतात ना, त्यामध्ये कसं कोबी आणि सिमला मिरची थोडीशी क्रंची असते ना, म्हणून थोडीशी कडकच ठेवायची आहे, ठीक आहे. जास्त शिजवायची नाही सिमला मिरची. चवीनुसार लास्टमध्ये मीठ ॲड करायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे छान असं. आता काय करायचं, हे बघा छान असं सर्व शिजलेलं आहे. आता हे सर्व एक साईडला करून घ्यायचं आहे. आता आपल्याला सॉस त्यामध्ये ॲड करायचा आहे ना, तर सर्व आता एक साईडला करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता मी ॲड करत आहे रेड चिली सॉस, थोडासा सोया सॉस, म्हणजे एक छोटा चमचा रेड चिली सॉस, एक छोटा चमचा सोया सॉस आणि एक छोटा चमचा टॅमॅटो केचप आणि थोडंसं विनेगर, 1 चमचा विनेगर इतका ॲड करायचा आहे. फिरवून घ्यायचं आहे आणि छान असं तेलामध्ये हे कांद्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 1 मिनिटापर्यंत गॅस बारीक करून हे सर्व शिजू द्यायचं आहे मिक्स करून. आता काय करायचं, कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवायची आहे, तर थोडंसं मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, तुम्ही मैदा घेतला तरी चालेल, ठीक आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं आणि छान अशी स्लरी बनवून घ्यायची आहे. हे बघा, गुठळ्या ठेवायच्या नाही आहेत आणि ते कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे कसं हे आपलं हे मिश्रण आहे ना, ते थोडंसं जाडसर होईल, म्हणजे जसं आपण बाहेरून मंचुरियन आणतात ना त्या प्रकारे होईल. आता 1 मिनिटापर्यंत एक छान असं शिजू द्यायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि छान असं 1 मिनिटापर्यंत शिजू द्यायचं आहे. हे बघा, आणि आता त्यामध्ये हे आपले आता टोस्ट केलेले ब्रेड आहेत ना, ते त्यामध्ये ॲड करून घ्यायचे. तुम्हाला जर थोडंसं अजून म्हणजे थोडंसं पाणी हवं असेल, थोडंसं अजून पाणी ॲड करू शकता, पण मी इथे थोडं सुकंच बनवत आहे. आणि छान असं आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ही रेसिपी मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकतात टिफिनमध्ये, खूप छान लागते. म्हणजे फक्त ब्रेडने आणि दुसरं काहीच सामान लागत नाही, थोडंसं आपल्या घरी व्हेजिटेबल असतं त्यानेच ही इतकी छान रेसिपी बनवून तयार होते ना, लहान मुलांनासुद्धा खूप आवडते आणि मोठ्यांनासुद्धा खूप आवडते आणि खूपच यम्मी टेस्ट असतो, म्हणजे एकदम टेस्टला भारी असते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि नंतर मला सांगा कशी लागली ती. आणि तोपर्यंत खा पिया मस्त राहा. आणि हो, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल ना तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Okay friends, thank you, bye bye.